Ichalkaranji येथील मध्यवर्ती बस स्थानकात गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी महिलेच्या पर्समधील 20 ग्रॅमचे 1 लाख रुपयांचे दागिने हातोहात लंपास केले. या प्रकरणी सौ रेखा गोदे, वय 40, राहणार कुंभोज, तालुका हातकणंगले यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, सौ रेखा गोदे या सासर कुंभोज येथून माहेरी अब्दुललाट येथे जाण्यासाठी येथील मध्यवर्ती बस स्थानकात आल्या होत्या. त्या एसटीत बसल्या असता त्यांनी आपली पर्स तपासून पाहिली असताना पर्समध्ये ठेवलेले 15 ग्रॅम वजनाचा 75,000 रुपयांचा सोन्याचा लक्ष्मीहार आणि 5 ग्रॅम वजनाचे 25 हजाराचे मंगळसूत्र चोरट्यांनी लंपास केल्याचे निदर्शनास आले. या घटनेची माहिती त्यांनी चालक वाहकांना दिली असता एसटी बस थेट शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे नेण्यात आली. पोलिसांनी प्रवाशांची तपासणी केली असता दागिने मिळून आले नाहीत. बस स्थानकातील गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी डल्ला मारला असावा असा पोलिसांचा कयास आहे.